आता आम्ही चाललो कोकणान शिमग्याच्या पालखीला.
फुल डेंजर एकदम, माझा सीन जाम डेंजर होता. आता मी चाललो घरी.
शिमग्याची पालखी घरात येत आहे आमच्या. मंदिरात पालखी पोहोचली. शिवाजी महाराजांचा मठ. पालखी नाचवतात कसे बघा गाईज. हा आहे यांचा वाडा उद्याचा.
काय काय वाढू का तुम्हाला जेवायला? वाढू नका वाढू.
तर पालखी दुसऱ्यांच्या घरी जात आहे. सर्वांच्या घरी फिरते पालखी.
लागलेली सगळी गोष्टी ज्या आहेत त्या पहिल्यांदा दूर होऊ देत आणि पुढे त्यांना कधी बुद्धी होता का.
गाव जेवण घेतलेलं आहे बनवत.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका LavesH PatiL. सकाळचं वाजल्यान 5, आम्ही चालल्याव सावर्डे आगवे गावान कोकणान वहिनीच्या गावाला. तिथे पालखी येणार आहे शिमग्याची, तर आम्ही चाललो तिकडे. चला मग आता आम्ही निघतो स्टेशनला. इकडनं कल्याण स्टेशन, मग तिकडनं दिवा, मग तिकडनं डायरेक्ट सावर्डे स्टेशन. चला मग मीरा चॅनलवरती मस्त एकदम मजा करू. चला पहिल्या फ्लोअरवर बसले, पाय बघा वर मागच्या दुनियाभरचं तसं कातोऱ्यांचं बरं आहे. <coughs> प्रियांची काय करा या, फुल मजा ट्रेनमध्ये.
ट्रेनची मजा बाकी भारी असते गाईज. तुम्ही पण या ट्रेनने फिरा एकदम.
आम्ही चाललो गावाला. आमचा गाव कोण गावातून तरी आम्ही चाललो गावाला. चला तुम्ही पण चला.
काय आता आम्ही पोहोचलो चिपळूणला. हा बघा चिपळूणचा बोर्ड. चिपळूण स्टेशनला पोहोचलो आता आम्ही. आता आपला प्रवास लवकर आपण पोहोचणार आहे आता लवकरच. ए चाय गरम, चाय गरम, चाय वाले चाय गरम, गरम चाय.
और त्या ट्रेनमध्ये येतात रे लोक.
फायनली गाईज आम्ही पोहोचलो. दुपारचं वाजले 1. आता आम्ही जाऊ वहिनीच्या घरा, जरा आराम करू. आता आम्ही सावर्डे स्टेशनच्या बाहेर आलेलो आहे. आता रिक्षा पकडू. रिक्षा पण वहिनीच्या भावांची आहे. तर रिक्षात बसून आम्ही जाऊ वहिनीच्या घरी. बाय प्रियांशी,
टाटा कर बाबू, टाटा.
चला.
दरवाजाच्या इथे टाकलं आणि कागदाला आहे ना ती चप्पल नाही म्हणजे पायाने ढकलत होती ना, मम्मीची चप्पलच गेली.
मग कुठे चप्पल
नाही, दुसरी, हा. आणि एक चप्पल घालून फिरत होती. मग ती पण दुसरी पण टाकून दिली, मग माझी दिली तिला.
अरे बाबा,
कसा करता, ट्रॉफिक लागली वाटते इथं.
गाडी.
ही बघा वहिनीच्या पप्पाची शाळा. बघा काय काय भारी आहे, मस्त एकदम.
चला गायज, आम्ही पोहोचलो आता वहिनीच्या घरात. हा बघा घर काय भारी आहे, जाम एकदम मस्त, एकदम एकदम शांतता आहे इथं, एकदम हवा बिवा जाम भारी.
ना त्याला मोठ्याला
सकाळी 6 वाजता निघलेलो, जाम फिरलो, दमलो, कंबर दुखायला लागली ट्रेनमध्ये जाम. चला
हे बघ, येऊ ना त्यांचा नवीन टाका इथे या ना.
जेवायला काय बनवलं बघू आता काय आपण. काजू, हे बघ कोकणात स्पेशल काजू, वाव काजू बटाटा का सुकट आहे ते, काजू फ्लावर बटाटा, वाव खूप झालं.
बघा घर काहीच मस्त एकदम कोकणात
हे बघ तो फणस होता.
मस्त कोंबडा बिंबडा कापायला लागेल.
वरती पण काहीतरी येईल बघ फला.
गाईज बघा मस्त टमाटर आल्या, तांबोटा, हिरवा तांबोटा गावठी एकदम
ना का फल मग
मस्त एकदम.
संध्याकाळचं वाजलं 5:30. घरात बसून वैतागलो. आता आम्ही बाहेर पडलो आहो. बघू कोकण कसं आहे काय आहे सगळं मस्त फिरतो आता जरा बाईकवरती. हे बघा काय छत्रपती शिवाजी महाराजांचं मठ आहे इथे. मस्त किल्ला टाईप बनवलं बघा, काय भारी एकदम मस्त. मावळे वगैरे आहेत बघा बाहेर, एक नंबर सॉलिड भारी दिसत होता एकदम. असं वाटत होतं की किल्ल्यांवरती चाललोय मी. बघा काय भारी केलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं मठ. गेटवरती बघा पेहरेदार गाईज मस्त हत्तींवरती बसलेले मावळे बघा, घोड्यांवरती हत्तींवरती मस्त एकदम सॉलिड केलेलं आहे.
गाईज रात्रीचा वाजल्या 11:30, यांची आले पालखी. बघू आपण आता पालखी आले, पालखी यांची बघू आता यांच्या मंदिरामध्ये पालखी आले.
साईडला
कुठं पालखी, कुठं पालखी?
साईड.
बघा गाईज पालखी आलेली आहे. बघा कशी खेळवतात ते पालखी, नाचवतात आहे. बघा गाईज एकदम भारी एकदम नाचवतात आहे पालखी.
रात्रीचे वाजले 12:30. बघा काय रात्रीचे वाजले 12:30. एवढ्या रात्री पालखी आलेली आहे मंदिरात. हा मंदिर आहे बघा, ही पालखी आलेली आहे.
आता पालखी झाली मंदिरात देवा. बघा गाईज, बघा गाईज कसे पालखी नाचवतात ते, त्यांना पडायची भीती पण नाही, काय नाही, कसे एकदम भारी नाचतात ते. असं पाय अडकून पडेल असं काहीच नाही, देवाचं आहे म्हणून. बघा किती मस्त देवाला नाचवतात हे पालखी, मस्त एकदम. बघा गाईज पालखी नाचवतात ते कसे काही पार्टनर चेंज करतात ते फटाफट एकदम, तरी पण थांबत पण नाही पालखीवाले. जसे पार्टनर चेंज करतात तसे लगेच फटाफट जोरात पालखी नाचवतात. बघा गाईज कसे पार्टनर चेंज करतात.
आमच्या प्रियांशीचं आगमन झालेलं आहे गाईज, बघा मस्त एकदम. बघा गाईज यांचे स्टेप बघा कसे आहेत, मस्त एकदम. एक एक पाय वगैरे बघा, स्टेप बघा काय भारी करतात ते, मस्त एकदम. आमच्या रुद्राचा खूप मन झाला होता आणि डान्स करायचा, रुद्राला आम्ही पाठवला नाही. रुद्रा बोलतो मला तिकडे नाचायला जायचं आहे, जाऊ का डॅडी? मी बोललो नको जाऊ, तू खालती चमकशील बिमकशील त्यांच्या. हे रुद्र चालले कुठं? शॉर्टकट मारतो वाटतं, पाया पडा चालले वाटतं शॉर्टकट मारून. चरला वरती काही रस्ता आहे का तिकडनं? नाही वाटतं भाई. पोच देतो बाबो, यांनी पोच बघा काय भारी दिलं, या एक नंबर, काय भारी पोच दिलं बघा गाईज. हे स्टेप बघा काय मस्त एकदम, बघा पुढे मागे पुढे मागे, मस्त एकदम मस्त वाटत होतं बघायला. डान्स बघा काय भारी करत होते ते, पालखीला मस्त नाचवत होते ते, मस्त पालखी नाचवली यांनी. बघा गाईज पालखी नाचवणं खाऊ नये, स्टेप मॅच पण झाल्या पाहिजेत. बघा गाईज कसे नाचवत होते पालखी, स्टेप पण मॅच झाल्या पाहिजेत, पुढे मागे पुढे मागे.
बघ गाईज, हे लास्ट आहे नाचवणं. आता याच्यानंतर पालखी मंदिरात जाईल आतमध्ये. आमचा रुद्रा बघा किती नाचतोय, त्याला आवडला खूप. देव खेळून झालेले आहेत आता गाईज. देवा पालखी आता मंदिरात नेतात आहे, आता मंदिरात ठेवतील. मस्त एकदम एकदम पालखी आली, फुल मजा केली, फुल डेंजर एकदम. असा सीन जाम डेंजर होता. आता मी चाललो घरी. चला गाईज, हे बघ कालोखात रुद्रा पाटील काल मंदिरामध्ये जाम डेंजर असं पालखी नाचत होते, सॉलिड एकदम. चला आता झोपू आपण. गुड मॉर्निंग गाईज, मजा आली रात्री, फुल एकदम धमाल केली. यांची पालखी एकदम भारी होती. आता पालखी यांच्या घरी येणार आहे, पण तयारी चालू आहे पालखीची. बघा रांगोळी बिंगोली काढलेले आहेत मस्त एकदम. जेवण पण घेतले बनवत. बघा गाईज, मस्त असं स्पेशल असं जेवायला बनवत घेतलेलं आहे, गाव जेवण एकदम भारी. हे बघा गाईज, श्री केदारेश्वर देवस्थान, काल इथे पालखी नाचवली होती, मस्त एकदम. बघा काल रात्रीचा सीन कसा ना आता दिवसा कसा आहे बघा गाईज. शेतावर जाऊ गाईज त्यांच्या, बघू कसा शेत आहे त्यांचा, वारा बघू, मंदिर बघा इथं मागे, शेत इथंच बाजूलाच, बघू चला आता. हे बघा काय यांचा वाडा खला, इथं पूर्ण स्टोअर केलेला आहे सगळा.
काय
इथं आंबे बिंबे लावलेले आहेत मस्त एकदम, आंबे काजू बिजू एकदम बगीचाच आहे, सर्व प्रकारचे इथं फ्रुट्स लावलेले आहेत. बघा गाईज, पालखी आलेली आहे. मान पहिला मान इथे आहे, दुसरा मान आपल्याकडे आहे. म्हणून बघा गाईज, मस्त असा पालखी बोलवतात आहे, त्यांचा पाहुणचार करतात मस्त एकदम. आता पालखी आपल्याकडे येत आहे, आपल्याकडे पालखीचं आगमन होत आहे आता गाईज. बघा मस्त एकदम. जेवढी पण गावात घरं आहेत सर्वांच्या घरी पालखी जाते, शिमग्याची पालखी.
बघा गाईज, पालखी घरात आणलेली आहे. आता पालखीची पूजा केली जाईल. भरपूर अशी पूजा केली जाते, मानपान दिला जातो. आता पालखीची पूजा होणार आहे. थोडेसे पूजा करतील ते, मस्त हार वगैरे फूल वगैरे.
मायला तुम्ही वटी भरला नाही. आणि दुसरा एक नवस आहे बकऱ्याचा आहे तो पण. तो याने दुकान टाकलं सोन्याचं आणि ते लग्न ठरत होतं, लग्न ठरलं, लग्न दुकान पण त्याला भेटलं. तो पण बकऱ्याचा. त्याचं नाव काय? किसन, किसन, किसन नाव त्याचं. हा.
सांगा.
हम्म.
दुकान दुकान.
त्या पण दूर होऊ देत आणि त्याला लागलेली सगळी गोष्टी जी आहेत त्या पहिल्याच दूर होऊ देत आणि पुढे त्याला कधी बुद्धी होता कामा नये त्यातलं काही करण्याची. आणि म्हणून देवाला घाला घाला. हा, त्याला काय त्याला सवय लागल्या त्या सगळ्या बंद होऊ देत आणि इथून पुढे त्याच्याकडनं चांगली सेवा करून घे, हीच तुझ्या गुरुवाची प्रार्थना आहे. म्हणून त्याला सगळी बुद्धी दे चांगली.
पालखीची पूजा झालेली आहे गाईज. आता पालखी दुसऱ्यांच्या घरी जाईल. आता कॅटरसवाले रेडी झालेले आहेत. आता जेवायला वाढायची तयारी करणार आहेत कॅटरसवाले. हाय करा हाय. अरे या यावी जेवायला वाढतं सोडून स्वतः जेवायला बसले काही पहिलेच. आम्हाला कोण वाढेल जेवायला? बघा गाईज, आता पालखी दुसऱ्यांच्या घरी जाईल. असं पूर्ण गावात जेवढे घर आहे त्यांच्या घरी जाते पालखी आणि पूजा होते. संध्याकाळचे वाजले 8.
हाय गाईज, जेवलो दबाके, पोट भरला पका जाम.
बघ त्याला.
आता मी जरा चालतो, जरा जाम बेकार पोट भरला. जाऊ इथं चालले यांची दिवाळी आहे.
ए रुद्र नको जाऊ जाऊ तू फटाक.
ए बाबू ये इकडं, चटका बसल. बघा गाईज, रात्रीचा यांचा परिसर बघा कसा आहे, मस्त एकदम कालोख
पाठी पाठी इकडे जा, इकडे जा.
कालोख एकदम. इकडे बघा काय, इकडे बघा जेवायला बसल्या गाईज. हे बघ कसं हे असं असतं गावाकडे जेवायला कोकणान. या बघा कसं असं जेवायचं असतं मस्त वेगळी फुल फॅमिली. लास्टला उरलेल्या फॅमिलीत आहे यांनी आपला आम्हाला जेवण वाढला. आता त्यांची जेवणाची बारी आता बघा असं एकत्र जेवतात ते. तुम्हाला काय वाढू का? तुम्हाला जेवायला वाढू नका वाढू? जेवा मग दब्बा के काय स्पेशल? आम्ही तर जेवलो स्पेशल.
चिकन घावणे आणि भात. वाव, आमचं पोट भरा, तुम्ही भराचा पोट. चला गाईज, पालखी परत मंदिरात पोहोचली. आता ती मंदिरात ठेवतील. आता आम्ही झोपताव, जाम झोपले. उद्या सकाळी भेटू. उद्या सकाळी आम्ही निघू इकडनं, तर एक ट्रेन पकडू 1ची 1:30ची. मग तिकडे बघू, आपला ब्लॉग बनत असेल पुढे तर बनवू. तो 3 दिवसाचा ब्लॉग आहे आपला, 3, 4, 5. चला आता आम्ही झोपताव सगळे. चला, Good night, good morning guys.
Bye, good night.
मस्त इथं झोप झाली. तर या नाश्ता करायला उपमा, तो उपमा खाताव, पोट भरताव. आम्ही <clears throat> 12 वाजेपर्यंत निघू इकडनं. पुढचा प्रवास ट्रेनचा बघू कसा होतो काय होतो, घेऊ का नको ब्लॉगमध्ये पुढे बघू आता. चला आता मी नाश्ता करतो. भाऊ काय तुझे आंघोळ झाले का ना अजून? नाही आंघोळ करता. चला गाईज, आता जरा नाश्ता करतो, भूक लागली. चला गाईज, आता मी निघालो. हे बघा आमची गँग आमच्या जाण्याची वाट बघत. चला आता मी निघतो, आपली रिक्षा रेडी आहे. चला आता मी चाललो स्टेशनला. चला बाय बाय कर, बाय कर, बाय. सावर्डे स्टेशनला आम्ही पोहोचलो आहोत
पाण्याची बाटली घेऊन ये त्याच्या त्या उन्हात
गाईज. अजून ट्रेन आली नाही.
थंडी चाल. साधा
ट्रेन येईल
साधा सांगू का थंडा सांगू पाणी?
1:26ची ट्रेन आहे, अजून ट्रेन आली नाही. आता आम्ही बसल्या, ट्रेनची वाट बघताव. के मस्ती खोर पक्की मस्ती करते. चला आता आपण ट्रेनला बसू, आता ट्रेन येईल तेव्हा. पण आम्ही आराम करतो. चला गाईज, आम्हाला ट्रेन भेटली. आता बघा आम्ही मस्तपैकी झोपलो. वरची सीटच पकडली भारी भारी. यांना बसल्या याच्यावर खिडकीवर. आम्ही बघा मस्त एकदम. या हो या बघा, याला जेलमध्ये अडकवले बघ, कोणी बारीक कोणी त्याला जेलमध्ये अडकवले. <laughs> गाईज आता आम्ही दिवा स्टेशनला उतरलो. आता आम्ही आल्या मावशीकडं साव्याला. आता जेवाची तयारी चालू आहे. मस्तपैकी मटण केले आम्हाला खास मावशीने. हे बघा मावशी, बायकोची मावशी, आई बघा मस्त एकदम स्पेशल आम्हाला बनवलं जेवायला. चला आता मारता ताव. मग इकडच्या परत स्टेशनची कल्याणची ट्रेन पकडू, मग तिच्या घरात. चला काही जाम दमलो, फायनली पोहोचलो घरान. बेकार दमलो बाबा, चालावं लागतं पक्का. दमलो, पोहोचलो घरान. चला गाईज, मी माझा हा ब्लॉग आता इथं स्टॉप करतो. जाम दमलो. चला बाय.